मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रातील मुलांना उद्योग कसा उभा करायचा हे म्युझियम पाहून प्रेरणा मिळणार आहे. तर या थर्माकोल म्युझियम मधुन प्रेरणा घेऊन नवउद्योजक घडावेत अशी अपेक्षा सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केली आहे. दहिवडी गोंदवले रोडवर उभारण्यात आलेल्या माने थर्माकोल म्युझियमच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस, माजी विभाग आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी विभाग आयुक्त आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, पुण्याचे माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, थर्माकोल मॅन रामदास माने, राहुल माने आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीपाल सबनीस म्हणाले, मान देशाच्या इतिहासात रामदास माने यांचे नाव संपूर्ण अक्षरात कोरले जाईल एवढं कर्तृत्व त्यांचे आहे. गरीब विद्यार्थ्यांना ज्ञान सहज उपलब्ध व्हावं ही तळमळ त्यांच्यापासून, त्यासाठी विद्यार्थ्यांना सर्वतर मदत करण्याची त्यांची तयारी आणि बुद्धीचं कौशल्य आणि मनगटाच्या बळावर त्यांनी घेतलेली उत्तुंग झेप खरंच कौतुकास्पद आहे. गुलाबराव पोळ म्हणाले, ग्रामीण भागातील विद्यार्थी घडावेत, मोठे व्हावेत ही मनापासूनची माने यांची इच्छा आहे. त्यातूनच हे म्युझियम आकारास आले आहे. चंद्रकांत दळवी म्हणाले, विद्यार्थ्यांना तरुणांना प्रोत्साहन मिळावं या हेतूने आणि कल्पनेतून उद्योजक तयार व्हावे म्हणून उभारलेले म्युझियम नक्कीच यशस्वी ठरणार आहे. प्रभाकर देशमुख म्हणाले, माणदेशाचे नाव साता समुद्रपार नेणारे उद्योजक म्हणजे रामदास माने. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रोजगार हमीचा मजूर ते यशस्वी उद्योजक हा त्यांचा प्रवास आपणा सर्वांसाठी अभिमानास्पद आणि प्रेरणादायी आहे. हे म्युझियम पाहून अनेक उद्योजक निर्माण होतील याची मला खात्री आहे. Story of thermocol and thermocol man Mane thermocol museum या महत्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल रामदास माने यांनी प्रास्ताविकात सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले, आता नोकऱ्या मिळणार या आशेवर युवकांनी बसू नये, स्वतःच्या पायावर उभा राहायला शिका. काही मुलं म्हणतात आमच्याकडे जागा नाही, पैसा नाही व्यवसाय करण्यासाठी, तर खचून न जाता बँकेची पत चांगली ठेवा, तुम्हाला कोट्यवधी रुपये देण्यास बँका तयार आहेत. असे चांगले मार्गदर्शन आजच्या युवा पिढीसाठी थर्माकोल मॅन रामदास माने यांनी केले.
रोजगार हमीचं काम करून शाळा शिकलो, दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. वास्तविकता माझा मला जे म्हणायचं होतं, माझ्या आजच्या विनंतीला मान देऊन माननीय श्रीनिवास पाटील साहेब साहेब मी आज धन्य झालो. माझा जो प्रवास आहे तो आपण बघितला. माझ्या विनंतीला मान देऊन माननीय सबनीस साहेब आपण इथं आवर्जून उपस्थित राहिला. माझ्या विनंतीला मान देऊन माननीय पोळ साहेब आपण इथं उभा राहिला. माननीय माझ्या विनंतीला मान देऊन माननीय दळवी साहेब, आपण माझी विनंती मान्य केली, माझ्या विनंतीला मान दिला. माननीय देशमुख साहेब, आपण सर्वजण आपल्या कामाच्या वेळा बाजूला सारले आणि रामसारख्या छोट्याशा माणसाचं कौतुक करावं आणि याच्यातला उद्देश जो आहे की हे म्युझियम सगळ्यांनी बघावं, यातनं प्रेरणा घ्यावी आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा, निष्फळ राहा. हे म्युझियम सगळ्याला फ्री बघायला आहे, कुठलाही रुपया घेतला जाणार नाहीये. उलट आम्ही अशी संकल्पना करतोय, इथं आम्ही कमी खर्चामध्ये कॅन्टीन, बाबा त्या मुलाला पाच रुपयामध्ये चहा मिळेल, दहा रुपयामध्ये जेवण मिळेल, यांची झोपण्याच्या सोयीसाठी इथं बारा रूम सुसज्ज केलेले आहे. म्हणजे अगदी गरीबातला गरीब माणूस आला त्याची पण सोय होईल आणि अगदी आमच्या दळवीसारखे श्रीमंत I S अधिकारी आले तर त्यांची पण आम्ही सोय करू. अशा पद्धतीचं आम्ही झिरो टू हिरो अशा पद्धतीचं आम्ही इथे कार्यालय बांधलेलं आहे आणि सुंदर व्यवस्था आम्ही रूममध्ये केलेली आहे. आणि खरोखर हा जो आजच्या या प्रसंगाला आपण सर्वजण आला आणि या कार्यक्रमासाठी आपण आला, मी सगळ्यांचा ऋणी आहे. आणि
चाळीस पन्नास हजाराचा संडास पंधरा वीस हजारामध्ये करून घेण्याची किमया माणसा या माणसाच्या बुद्धिवादामध्ये. बुद्धी चलाख आहेच, पण अंतःकरण मोठं आहे. कुणाची मुलगीचं लग्न व्हावं अशा प्रकारची सद्भावना आहे आणि म्हणून ती भूमिका ते बजावत आहेत. सत्तर हजार जवळजवळ असे टॉयलेट त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि सबंध देशात वाटलेले. टॉयलेट मॅन, ते टॉयलेट संडासाशी रामदास मानेचं नाव जोडलं गेलं. थर्माकोलशी जोडणं मी समजू शकतो, थर्माकोल मॅन हे ठीक आहे, पण टॉयलेट मॅन असं नाव जोडलं गेलेलं आहे, तो त्यांचा बहुमानच आहे. आणि म्हणून अशा या बहुमान असणाऱ्या बहुआयामी बहु अशा प्रकारच्या कर्तृत्व गाजवणाऱ्या या माणसाचं जाहीरपणानं पुन्हा एकदा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
रामदास राहुल आर आर समारंभ आल्यावर आपण शोभा उडावी, शोभा राहुल माने. आणि इथे यावी आणि श्रुती म्हणजे ऐकावं याकरता ती श्रुती. त्यामुळे हे कुटुंब जे आहे ते कुटुंब आपण सर्वांना आदर्श ठरावं आणि त्यातून खऱ्या अर्थानं या भागामध्ये येणाऱ्या सहली, येणारे लग्न, होणारे समारंभ या काही दिवसाच्या आत फुल बुकिंग. येथे जागा मिळत नाही, कारण येथे सामान्य माणसाला प्रवेश आहे आणि त्यामुळे सगळं गेलेलं आहे. वर्षाचे काही समारंभ असतील ते मला खूप आवडले. आपण मुलीच्या बरोबर ज्या भागात मुलगी दिली त्या घरात जर काही नसेल शौचालय तर शौचालय देण्याकरता सुद्धा पाच हजार शौचालय त्यात ठेवलं आणि रुपवतात ते ठेवलं तर लय भारी होईल.
आणि हे काय त्या घरात नाही म्हणून अशा प्रकारची जर व्यवस्था केली आपण तर उत्तम योजना होईल. आज आपण सगळे मिळून आला आणि या चांगल्या कार्यामध्ये सहभागी होण्याचा आनंद मला मिळाला. सकाळी आवरून मी आलोय, सिद्धनाथाची कृपा आहे, मी अजून म्हसवडला जाणार आहे, तर तो आमचा देव आहे. रथाला भेटणार, देवाच्या पाया पडणार आणि सांगणार, या रामदासाला तू जेवढा मोठा केलास तेवढाच मोठं या भागातल्या मुलांना कर, त्या मुलांच्या हाताला गुण दे आणि गुणवंत. खऱ्या अर्थानं सुनेला पायगुण लागतो आणि डॉक्टरला हातगुण लागतो. सून घरात आली आणि गाडी नवीन आली की माणसाला बरं वाटतं, डॉक्टरना हात लावला आणि पेशंट बरा झाला, त्याला हातगुण म्हणतात. एका डॉक्टरच्याकडे नवरा बायको डॉक्टर होते, काही पेशंट जाऊन बसले होते. डॉक्टर आला तरी एक पेशंट तिकडे बघायला लागला. अरे म्हणला का रे तू तिकडे का बघतोयस? अहो म्हणला बाईचा हात लय गोड आहे, त्यांची वाट बघतोय मी. तुमच्या हाताने इंजेक्शन घेतलं दोन दिवस शेकायला लागलं. तसं रामदासांच्यामुळं, शोभाताईंच्यामुळं, राहुल म्हणून श्रुतीमुळं जे काही निर्माण झाले आहे त्याचं सर्वांना सहकार्य मिळावं आणि त्यातून नवे संसार उभे राहावेत अशा प्रकारच्या ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आशीर्वादानं हे चांगलं चालावं, याची कीर्ती दिगंतापुरी जावी. कारण ललिता बाबर इथलीच आहे जी ऑलिम्पिकमध्ये गेली. हे पळावं, हे चालावं आणि हे लोकांच्या मनात बसावं आणि कधीतरी गालात हसावं, अशा प्रकारचं निर्माण व्हावं एवढी प्रार्थना ब्रह्मचैतन्याच्या पदरी करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.